नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण DMERसाठी ज्यांनी ज्यांनी औषध निर्माता या पदाला अर्ज केला आहे तर त्यांच्यासाठी आपण सिरीज चालू केलेली आहे फक्त तांत्रिक प्रश्नांची. कारण का हा सिलेबस फार मोठा आहे आणि याला जे आहे ते गुणसुद्धा जास्त आहेत. सो ज्यांनी कुणी पाहिले नसतील तर सर्व भाग पाहून घ्या. आणि परत परत सांगतोय, फक्त व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा टेक्निकलचा सिलेबस 15% कव्हर होईल, लक्षात ठेवा. त्यामुळे आम्ही PDF स्वरूपात स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करत आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये कल्पना दिली आहे. सो शेवटच्या कालावधीमध्ये हे सगळे प्रश्न वाचून घ्या. आणि फक्त तुम्हाला हे जे स्टडी मटेरियल आहे ते महाराष्ट्रातील सर्व औषध निर्मात्या ज्या ज्या काही वॅकन्सीज निघतील त्यासाठी उपयोगी पडेल. ओव्हरऑल पूर्ण भारतातल्या सुद्धा उपयोगी पडेल, बट याचं फक्त तांत्रिक उपयोगी पडेल. नॉन टेक्निकल जे आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. सो एक वेळा कॉन्टॅक्ट करा आणि जे काही आवश्यक असलेलं स्टडी मटेरियल आहे ते वाचून व्यवस्थित कव्हर करण्याचा प्रयत्न करा. ओके, सो आजचा हा भाग ऑलमोस्ट 21वा का 22वा आहे टेक्निकलचं. पाहिलं नसतील तर पाहून घ्या सर्व भाग, प्लेलिस्ट आहे त्या ठिकाणी. तर आजसुद्धा रॅपिड फायर करूयात आपण. हां, ऑलमोस्ट टॉप 70+ क्वेश्चन्स आहेत. काही डाऊट असतील कमेंट अवश्य करून द्या, मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. प्रश्न आणि उत्तर एवढंच बघूयात. तर खालीलपैकी कोणतं फळ एन्झायमॅटिक गळ्याच्या वेदनांसाठी औषधांसाठी वापरलं जातं? हां, तर याच्यामध्ये जे पायनॅपल किंवा अननस जे आहे ते यूज केलं जातं. परत 710 चलनी वर ठेवलेलं पावडर कोणत्या वर्गात मोडतं? तर हे खूप जाड या संवर्गामध्ये मोडतं. हा नोट डाऊन करून घ्या. परत पुढं काय दिलं? हां, हे हां हाय स्पीड मिक्सर ग्रॅन्युलेटर किंवा HSMGची गती किती असते? तर याची जर बघितलं तर 100 ते 20,000 RPM एवढी गती या हाय स्पीड ग्रॅन्युलेटरची असते. परत सेंट्रिफ्युजेशनचा उपयोग औषध निर्माण प्रक्रियेत कशासाठी होतो? तर याचा जे उपयोग आहे ते सस्पेन्शन पटकन बसण्यासाठी हा केला जातो, लक्षात ठेवा. Okay, to speed up settling of suspension. Okay, हा नोट डाऊन करून घ्या. परत प्रोबायोटिक्स कोणत्या उत्पादनातून मिळतात? तर हे जे आहे ते आंबवलेलं दूध याच्यामधून मिळवतात. परत तुम्हाला सांगितलं होतं की रेडिओ आयसोटोप म्हणजे काय वगैरे, याच्या संदर्भात कल्पना तुम्हाला दिली होती विश्लेषण स्वरूपामध्ये. सो पाहून घ्या. याचं जर उत्तर बघितलं तर गॅमा रेडिएशन मिळवण्यासाठी कोबाल्ट 60चा वापर वगैरे केला जातो. परत मानसशास्त्रीय औषध उपचारामध्ये व्यक्तीचं कोणतं घटक विचारात घेतात? तर हे स्पेशली करून त्याची व्यक्तिमत्वसुद्धा बघितलं जातं, वृत्ती, प्रेरणा आणि चरित्र हे सगळं बघूनच त्याच्यावर उपचार वगैरे केली जातात. आता बघा, तुम्हाला विश्लेषित स्वरूपात का सांगितलं होतं बघा, हे सायनाईड विषबाधेमध्ये कोणतं प्रतिविष वगैरे वापरलं जातं? माझ्या मते दुसरं प्रतिविष होतं.
जे की माझ्या मते ॲट्रोपिन हे कशासाठी वापरलं वगैरे जात होतं, तर त्याच्यामध्ये हे सुद्धा ऑप्शन होतं. सो त्याचंसुद्धा तुम्हाला मी सोल्युशन दिलं होतं. तर जे काही मेथिलिन ब्लू नावाचं औषध आहे ते त्याच्यामध्ये वापरलं जातं. परत याचं बघितलं तर TRL संश्लेषण कोणत्या एन्झाईमद्वारे होते? तर RNA third याच्यामध्ये होतं. ओके. परत फार्माकोपिया म्हणजे काय? तर औषध विकणारी यादी वगैरे स्पेशली त्या पद्धतीनं म्हणू शकता. हा नोट डाऊन करून घ्या आणि जर काही डाऊट वगैरे असतील तर नक्की मला कमेंट करून द्या बरं, हां, हे हे असं असं आहे म्हणून. ओके. परत पुढं काय दिलं? ॲझोल अँटीफंगल औषध जे आहे ते कोणत्या एन्झाईम इनहिबिट आहे? तर स्क्वेलन्स याच्यामध्ये मोडतं. ओके. हां, परत लेबरवरील डायरेक्शन. डायरेक्शन म्हणजे काय? तर स्पेशली करून त्याचा जो अर्थ वगैरे आहे ते डायरेक्शनच्या बाबतीत, म्हणजेच ते औषध वगैरे कशा पद्धतीनं घेतलं जाईल, हां, डायरेक्शन त्याला आपण काय म्हणतो? माझ्या मते त्याला अजून एक असतं साईन, परत सिग्मा वगैरे असतं त्याच्यामध्ये. ओके. हां, नोट डाऊन करून घ्या. तेच औषध कसे घ्यावे याचे निर्देश त्याच्यामध्ये असतात. परत जास्तीत जास्त नफा मिळविण्यासाठी सुरुवातीला जास्त किंमत ठेवणे हे माझ्या मते हां प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग वगैरे त्याच्यामध्ये मोडतं ना. हां, प्राईज स्किमिंग याच्यामध्ये ते मोडतं. परत ॲलोपिसियासाठी कोणतं औषध वापरतात? ॲलोपिसियासाठी यूज करण्यात येणारं औषध किंवा त्याच्यावर उपचार म्हणून मिनॉक्सिडल हे यूज केलं जातं. नोट डाऊन करून घ्या. आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. ओके, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि अजून एकदा सांगतोय, टेक्निकल नॉन टेक्निकलचे TCS पॅटर्नला आधारित सगळ्यात टॉप IMP MCQ आहेत. टेक्निकलचे जर बघितलं तर 380 पानांची PDF आहे बरं. हां, सो ज्यांना कुणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या. परत सेलचे सुसाईड बॅग म्हणून कोणते ऑर्गेनल ओळखले जाते? तर सेलचं जे काही सुसाईड बॅग आहे ते कशाला म्हणतात? तर लायसोझोम्स याला त्या ठिकाणी म्हटलं जातं. परत कोणता अँटीऑक्सिडंट सर्वात महत्त्वाचा मानला जातो? तर याच्यामधला जो काही ग्लुटाथियन जो आहे तो त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा अँटीऑक्सिडंट म्हणून वापरला किंवा मानला जातो. परत अँटी हायपरटेन्सिव्ह औषधांमध्ये वॅसोडायलेटर कोणता आहे किंवा कोणते आहे? तर याच्यामध्ये सुद्धा मिनॉक्सिडल. बघा, मिनॉक्सिडल संदर्भात दोन प्रश्न झाले, त्याच्यामुळं पाहून घ्या नेमकं याची काय कल्पना वगैरे आहे, हा तो ड्रग कशामध्ये मोडतो वगैरे. परत गॉल्गी कॉम्प्लेक्सचं मुख्य कार्य काय आहे? तर याचं जर बघितलं तर स्पेशली करून ते काय करतं? मोठ्या प्रमाणावर निवड आणि खरेदी क्षमता. एक मिनटं, 21वा आहे ना? हां, सॉरी, 20वा.
हां, तर गॉल्गीचं स्पेशली करून काय करतात, तर ते स्त्रवणीय उत्पादनांचं वर्गीकरण आणि पॅकेजिंग वगैरे करत असतात. ओके, हां, गॉल्गी कॉम्प्लेक्स. परत खालीलपैकी कोणती चाचणी अर्धघन म्हणजे ज्याला सेमी सॉलिड डोस फॉर्मसाठी लागू होत नाही म्हटलंय. प्रश्न कधीही पूर्ण वाचत जा, तुम्हाला परत परत सांगतोय. फक्त तुम्ही काय करता, हां होते हे एवढं वाचता, हे वाचत नाही, बाकी टिकमार करता, पुढं निघून जाता. सो विनंती आहे, प्रश्न व्यवस्थित वाचा, परीक्षा फार जवळ आहे. हे छोटे छोटे इन्स्ट्रक्शन तुम्हाला देणं फार महत्त्वाचं आहे. सो याच्यामध्ये बघितलं तर वेट व्हेरिएशन टेस्ट जी आहे ती त्याच्यामध्ये लागू होत नाही. आलं लक्षात? हां, नोट डाऊन करून घ्या. परत कोणते उत्पादन सौंदर्य प्रसाधनामध्ये समाविष्ट होतं? तर याच्यामध्ये हां हे सोपं आहे, केसांचा रंग त्याच्यामध्ये येतं. हे बघा, तुम्हाला परीक्षा म्हणजे असं काय सगळ्यात हार्ड लेवलचे प्रश्न नाही विचारले जातील. तुम्हाला काही प्रश्न सोपे असतील, काही मीडियम लेवलचे असतील आणि काही टॉप हार्ड लेवलचे. हार्ड लेवलचे तर आपण बऱ्यापैकी कव्हर केलेत, बट त्याच्यासोबत सुद्धा तशा पद्धतीचे तुम्ही करा, ही तुम्हाला कल्पना यावी म्हणून सिरीज चालू केलेली आहे. ओके, हां, परत पुढं बघितलं तर फार्मास्युटिकल डोस फॉर्मपैकी कोणते सगळ्यात स्थिर असतात, स्टेबल वगैरे म्हटले तर बघा याच्यामध्ये स्टेबल असणारं कुठलं, घन सॉलिड जे आहेत ते स्टेबल वगैरे असतात. परत प्रिस्क्रिप्शन लिहिताना समान, ओके, अप्रॉक्सिमेटली इक्वल दर्शविण्यासाठी कोणतं चिन्ह? बघा सिम्पल आहे. तर हे बघा, हे चिन्ह वापरतात, हे वापरत नाहीत. नोट डाऊन करून घ्या, परत परत सांगतोय, हे योग्य उत्तर आहे. आलं लक्षात? हां, परत औषधांचं वजन आणि मोजमाप अचूक ठेवण्यासाठी काय केलं जातं? तर ते अचूक ठेवण्यासाठी काय करतात, तर ते स्पेशल करून ते योग्य व काटे व साधने वगैरे वापरतात. परत क्लोरोफॉर्म व आयोडीनचं मूल्यांकन कोणत्या पद्धतीनं केलं जातं? तर ते स्पेशली करून जे आहे ते कोणत्या पद्धतीनं, टिट्रिमिटी नावाची जी काही पद्धत आहे त्या पद्धतीनं ते मूल्यांकन केलं जातं. परत औषधांचा अंतिम वापर करता रुग्ण हा असतो, सिम्पल आहे. परत परत आला सेंट्रीफ्युजेशनचे कण वेगळे करण्यामागे कोणता बल कार्य करतो? बघा प्रश्न तुम्हाला ॲज it is वाचतो सोपा, बट कशा पद्धतीनं डिटेलमध्ये विचारलं आहे. अपकेंद्रिकी बल, आता हे नेमकं काय आहे हे जर सांगित बसलं तर फार लांब जाईल. परत खालीलपैकी कोणते औषध नॉन बायोलॉजिकल हां गटात येतं? तर याच्यामध्ये जेच नॉन बायोलॉजिकली जे औषधं आहेत तेच मोडतात. परत जगात सर्वाधिक वापरलं जाणारं पेय, जगामध्ये सर्वात जास्त वापरलं जाणारं जे पेय आहे टी आहे, लक्ष ठेवा. परत पोटॅशियम आयोडाईड कोणत्या कामासाठी वापरलं जातं? तर ते स्पेशली करून तुम्हाला कुठलं? हां, हायपर थायरॉइडिझम याच्यासाठी ते वापरलं जातं. परत मलम तयार करण्यासाठी किंवा बेस म्हणून काय वापरलं जातं? तर ते पॅराफिन जे आहे ते काय मलम तयार करताना बेस म्हणून वापरलं जातं. परत खालीलपैकी कोणतं औषध अँटीहिस्टामिन आहे? हे आपण माझ्या मते प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिलं आहे का? हा, असू द्या. हां, तर हे काय डिफेन हायड्रामिन नावाचं जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं. परत औषध साठवताना कोणता घटक महत्त्वाचा असतो? स्पेशली करून काय माझ्या मते सर्व घटक महत्त्वाचे आहेत ना याच्यामध्ये. हां, प्रकाश वगैरे सर्व असतात. काही प्रकाशापासून दूर ठेवणारी औषधं वगैरे असतात. परत काही सेल्सिअस मेंटेन करणारी औषधं असतात. हां, ते सगळं येतं त्याच्यामध्ये. परत पोटॅशियम परमॅग्नेटचा उपयोग कोणत्या प्रकारे केला जातो? तर याचं जर बघितलं तर प्रतिजैविक म्हणून यूज केला जातो. परत ग्लुकोज C phosphate dehydrogenase, okay, ज्याला आपण G6PD म्हणतो, कमतरतेमध्ये कोणते औषध कॉन्ट्राडिकेटेड म्हणून वापरतात किंवा आहे वगैरे म्हटलं तरी चालेल. तर यातलं जे आहे ते प्रामाक्विन नावाचं जे औषध आहे ते आपण यूज करतो. परत RXचा अर्थ काय आहे? तर स्पेशली करून घ्या, त्याच्यासमोर डी जर लावला तर डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या. ओके, आलं लक्षात? हां, हे नोट डाऊन करून घ्या. परत इंट्राव्हेनस इंजेक्शनसाठी सांगितलं आहे, शिरेतून देतात. परत औषधांच्या पॅकेजिंगवर EXP, expiry ज्याला आपण म्हणतो, तर त्याला आपण काय म्हणतो? कालबाह्यता तारीख. ओके, हा नोट डाऊन करून घ्या. परत फार्मासिस्टने औषध देताना कोणते काय तपासावे? तर हे स्पेशली बघितलं, झूम इन करतो, असू दे. तर त्यांना काय बघावं? तर सगळ्या गोष्टी त्याला बघाव्या लागतात, एक्सपायरी डेट, डोस योग्य, औषधांची शुद्धता वगैरे. परत खालीलपैकी कोणता रोग व्हायरल आहे? व्हायरल डिझीजमध्ये कुठला मोडतो? तर याच्यामध्ये गोवर मोडेल ना. हां, गोवर हा त्याच्यामध्ये मोडतं. परत पुढं काय दिलं की क्लोरोक्विन कोणत्या रोगावर उपचार करण्यासाठी वापरलं जातं? तर क्लोरोक्विन जे आहे ते स्पेशली करून कोणतं 43 मलेरियासाठी यूज करतात. परत काय दिले की इन्सुलिन कोणत्या प्रकारचं औषध वगैरे आहे? तर इन्सुलिन जे आहे ते एक पद्धतीनं हार्मोन टाईप औषध आहे, ते आपण घेतो. ओके, हां, अँटीबायोटिक्सचा अतिवापर केल्यास काय होऊ शकतं? तर ते जर तुम्ही जास्तीत जास्त वापर केलात तर तुमची प्रतिकारक शक्ती काय करते? वाढत असते. प्रतिकारशक्ती, सॉरी, हां, प्रतिकारशक्ती वाढते किंवा निर्माण वगैरे होते. हां, परत पुढं बघा काय दिले की याच्यामध्ये बघितलं, एक मिनटं, सूक्ष्मजीवजंतूमध्ये हां हे यूज होईल, सॉरी, हां, हे नोट डाऊन करून घ्या. परत ORSचं फुल फॉर्म विचारलं आहे. ORS म्हणजेच काय? ओरल रिहायड्रेशन सोल्युशन हे आलं.
परत पेनिसिलिन कोणत्या प्रकारचं अँटीबायोटिक आहे? पेनिसिलिनबद्दल सांगितलं होतं, बॅक्टेरियलमध्ये ते मोडतं. परत WHOची स्थापना कोणत्या वर्षी झाली? हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणतो, याची स्थापना झाली 1948मध्ये. BCG लस कोणत्या रोगावर दिली जाते? तर ही TBवर देण्यात येणारी एक महत्त्वाची लस आहे. हां, याबद्दल सगळ्यांना माहीत असेल. कॉलरा, मलेरिया याच्या ज्या काही लसी वगैरे आहेत ते नोट डाऊन करून घ्या. परत व्हिटॅमिन सीची कमतरता झाल्यास कुठला रोग? स्कर्वी हा होतो. हा सोपे सोपे प्रश्न, काही तुम्हाला सोपेसुद्धा असतील, तुम्हाला आत्ताच सांगितले. परत 51, औषधांच्या बाटलीवर लाल रंगाचा पट्टा काय दर्शवितो? तर हा जो आहे तो धोकादायक औषध आहे म्हणून दर्शविण्याचं काम करत असतो. हा, त्याचे जे परिणाम आहेत ते मोठ्या प्रमाणात होऊ शकतात. परत फार्मसी हा जो शब्द आहे तो कुठल्या भाषेतून आला आहे? तर बघा, नॉर्मल कॉन्सेप्ट आहे, हा जो आहे तो स्पेशली करून ग्रीक भाषेमधून आलेला हा शब्द आहे. परत अत्यावश्यक औषधांची यादी कोण बनवितं? तर अत्यावश्यक औषधांची जी यादी आहे, जे आत्ताच आपण पाहिले, WHO बनवतं. परत डायझेपॉन कोणत्या गटातील औषध आहे? तर ते स्पेशली करून कशामध्ये मोडतं? पहा, हे सिडेटिव्ह याच्यामध्ये मोडतं. तर DNAचं पूर्ण रूप काय आहे? कुठलं येईल याच्यामध्ये? बघा, सगळे तुम्हाला सारखे दिसतील, बट त्याच्यामध्ये पहिलं ऑप्शन बरोबर असेल. ॲड्रेनालिन कोणत्या ग्रंथीतून स्त्रवते? ॲड्रेनालिन सगळ्यांना माहीत असेल, अधिवक्र ग्रंथी. परत पचनामध्ये प्रथिनांचं विघटन कोणत्या एन्झाईममध्ये होतं? तर हे जे आहे ते पेप्सिनमध्ये होत असतं. परत भारतामध्ये फार्मसी कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर हा जो आहे तो 1948मध्ये. बघा, हे सुद्धा आहे. परत 1948मध्ये WHO स्थापना वगैरे झाली. हां, याचं जे काय म्हणू शकतो हेडक्वार्टर वगैरे कुठं आहे हे नोट डाऊन करून घ्या, म्हणजे शोधा. मलेरियाची लक्षणं ही सर्व आहेत बरं. त्या मलेरियामध्ये ताप येतं, थंडी वाजतं, परत घाम वगैरे येतं, स्वेटिंग घाम येणे. ओके, हां, सॉलिड डोस फॉर्मपैकी कोणतला आहे? तर सॉलिड डोस जर बघितलं तर याच्यामध्ये टॅबलेट वळतं ना, सॉलिड. हां, आलं लक्षात. हां, आणि इथपर्यंत जर आला तर सबस्क्राईब केलं नसेल, परत परत सांगतोय, करा. बाजूचा असा घंटी असतो त्याला दाबून घ्या, कारण का तुम्हाला जे काही नवीन नवीन भाग या ठिकाणी मी प्रोव्हाइड करेन ना, ते सगळे भाग तुम्हाला या ठिकाणी मिळत जातील. त्यामुळे व्यवस्थित सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्या, परत परत सांगतोय. आणि अजून एक महत्त्वाची बाब, ज्यांनी कुणी PDF घेतल्या नसतील माझ्याकडून हस्तगत करून घ्या, आणि ज्यांनी एक महिना अगोदर घेतल्यात त्यांनी परत एकदा टेक्स्ट करा, PDF update झालेल्या आहेत, नोट डाऊन करून घ्या. परत डिझॉक्सिन, डिगॉक्सिन, डिझॉक्सिन वाटेवर कोणत्या रोगाच्या उपचारात वापरतात? हृदयविकार.
सांगितलं हे. परत इंट्राडर्मल इंजेक्शन त्वचेच्या थरात. फॉलिक ॲसिड कोणत्या जीवनसत्वाचे रूप आहे? फॉलिक ॲसिड व्हिटॅमिन बीचं आहे. आयोडीनचा वापर स्पेशली जंतुनाशक, जी तुम्हाला समजा जखम वगैरे झाली, नॉर्मल कॉन्सेप्ट आहे. इन्सुलिनचा शोध जो आहे तो बँटिंग आणि व बेस्ट, बँटिंग व बेस्ट या दोघांनी लावला आहे. खालीलपैकी कोणता औषध ओपियाइड वेदनाशामक आहे? ओपियाइड वेदनाशामक म्हणजे काय? मार्फिन हे वळतं. डीचा मुख्य स्रोत काय आहे? सूर्यप्रकाश. हां, टेट्रासायक्लिन कोणत्या प्रकारचं औषध आहे? हे अँटीबायोटिकमध्ये मोडतं ना, सांगितलं हे सगळे. परत NSAID औषध, याच्यामध्ये काही झालेले प्रश्न आहेत बरं. पॅरासिटामॉलचा जास्त डोस, ओव्हरडोस जर घेतला तुम्ही पॅरासिटामॉलचा तर त्याचं लिव्हर खराब होते तुमची. परत पायलट प्लांट म्हणजे काय? पायलट प्लांट म्हणजे काय रे? तर ते स्पेशली करून लहान प्रमाणावर उत्पादन युनिट, पायलट प्लांट, हां, हे त्याचंच आहे. परत गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेसचा मुख्य उद्दिष्ट काय आहे? सुरक्षितता व गुणवत्ता राखणे. हां, हे येईल. बाकी आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. ज्यांना कोणाला PDF हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. हे त्याच PDFमधले प्रश्न आहेत, एवढंच की PDF ज्या आहेत त्या फक्त इंग्रजी स्वरूपात आहेत आणि हे जे आहेत ते मराठी इंग्रजीमध्ये प्रोव्हाइड करून दिले आहेत. काही डाऊट असतील कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.